H M Ghatmatha news.
आज दिघ आठ दिघंची येथे युनियन बँक ऑफ इंडिया व्हावी म्हणून तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन शेतकरी संघटना करणार होती. तसेच बळीराजा शेतकरी संघटना सुद्धा या आंदोलनात सामील झालेली आहे. हे आंदोलन याच्यासाठी होते की आटपाडीत चार नॅशनल बँक असून पाचवी सुद्धा आटपाडीत नॅशनल बँक होती आहे, पण दिघंचीत वर्षानुवर्ष अजूनही नॅशनल बँकेची गरज असताना झालेली नाही आहे. प्रत्येक स्टेट बँक सुद्धा दिघंची या ठिकाणी मंजूर होऊन ती आटपाडी ठिकाणी केली, बँक ऑफ इंडिया मंजूर होऊन तीही त्या ठिकाणी चालू होत नाही आहे. पण दिघंची जी शाखा आटपाडीत आणून तीच आटपाडी या ठिकाणी चालू केली जाते. याच्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन होतं. दिघंची आजूबाजूची गावं सर्व या आंदोलनात सहभागी झालेली होती. दिघंची आज पेठ बंद ठेवण्यात आलेली आहे पूर्ण आणि या आंदोलनासाठी तीव्र लढा केलेला होता. तहसीलदारासोबत आता बैठक झाल्यानंतर तहसीलदारांनी आम्हाला सांगितलेलं आहे की लवकरच आपण या विषयावर बैठक घेऊन सर्व बँकेचे अधिकारी बोलवून आणि ही शाखा आटपाडीऐवजी दिघंचीत नेण्याचे आश्वासन आम्हाला तहसीलदारांनी दिल्यामुळे आज हे आंदोलन आम्ही स्थगित करत आहे.
आज या ठिकाणी आटपाडी तहसीलदारासमोर आज सर्व शेतकरी संघटना तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व जनता ह्या सर्वांनी गेल्या आठवड्यामध्ये निवेदन दिलं की त्यानुसार त्या तहसीलदारांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि त्या चर्चेसाठी बोलवलं, त्या चर्चेमधून असा निष्कर्ष निघाला की ते म्हणे की आम्ही झोनल मॅनेजरशी किंवा सर्व बँकेच्या नॅशनल बँकेच्या सर्व अधिकाऱ्याशी बोलून घेऊन आम्ही दिघंचीला युनियन बँक आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू म्हणून आमच्या त्यांच्याशी चर्चा झाली. पण आम्ही वारंवार जवळजवळ दहा वर्षापासून दिघंचीकर नॅशनल बँक एखादी दिघंचीमध्ये यावी म्हणून सातत्याने प्रयत्न करत आहे, सातत्याने निवेदन दिले आहेत. आम- एक वेळ मुंबईमध्ये सुद्धा आम्ही चक्रा मारल्यात, झोनल मॅनेजरमध्ये चक्रा मारल्या, सर्व ठिकाणी सर्व व्यापारी, शेतकरी वर्ग, सर्व डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील या सर्वांनी प्रयत्न केला, तरी पण दहा वर्षामध्ये आम्हाला आतापर्यंत अजून यश मिळालेलं नाही. आणि याच्या मागे राजकीय कुठलं षडयंत्र आहे का ह्याचा सुद्धा आम्हाला वारंवार शंका येत आहे. कारण का दिघंचीचा ट्रेन मोठा आहे, दिघंचीमध्ये बागायत एरिया भरपूर प्रमाण आहे, दिघंचीमध्ये चाळीस पन्नास डॉक्टर आहेत, जवळजवळ एक सत्तर ऐंशी सराफ सराफ दुकान आहेत आणि मोठं मोठी व्यापारपेठ आहे आणि आजूबाजूला शेतकरी आहेत, कारखाने आहेत. तरी सुद्धा ह्या इथं बँक आणताना सर्व सर्व अधिकारी सुद्धा काय येत नाहीत ह्याचा आम्हाला प्रश्न पडतोय. आठ एका ठिकाणी चार चार बँका येतात आणि दिघंच्या पश्चिमेला असो, उत्तरेला असो, दक्षिणेला असो किंवा पूर्वेला असो, अशी दहा दहा गावे आहेत आणि या गावाची टोटल लोकसंख्या दिघंचीच्या परिसराची मिळून पन्नास हजाराच्या वर आहे. आणि अशा ठिकाणी नॅशनल बँकेसाठी प्रयत्न करत असताना तर नॅशनल बँकेची गरज आहे. कारण का नॅशनल बँक झाली तर त्यातल्या बचत गटासाठी किंवा शेतकऱ्यांना त्यात कमी व्याजात कमी व्याजामध्ये कर्ज मिळेल, शिशी मिळेल, व्यापाऱ्यांना शिशी मिळते आणि सर्वांगीण विकास होईल त्या गावाचा.
आणि त्याचं हायस्कूल एक सात आठ दहा हायस्कूल आहेत. अशा सर्व सुविधा असताना सुद्धा तिथं फक्त बँकिंग सुविधा नाही आणि प्रायव्हेट बँकाचं जाळं इतक्या प्रमाणात पसरलंय आणि मोठमोठ्या पतसंस्था तिथं आहेत, पण पतसंस्था डब घायला आलेत का आलेत तर ते देताना ते एफड्या सुद्धा पाठी माघार द्यायची त्यांची इच्छा नाही. आणि अशा ठिकाणी नॅशनल बँकेची गरज आहे. आणि एवढ्या ज्या आम्ही सांगतो की नॅशनल बँक आमच्याकडे नाही आली तर आम्ही पुढे उपोषणाचा इशारा आम्ही देणार आहे आणि उपोषणाला आम्ही प्रामाणिकपणे उपोषणाला बसून बँक आल्याशिवाय आम्ही उठणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो.
आज आटपाडी या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर रघुनाथ दादा प्रणित शेतकरी संघटना आणि बळीराजा शेतकरी संघटना आणि त्याचबरोबर आमचे सगळे सहकारी गावकरी या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आज धरणे आंदोलन धरण्यात आलेलं आहे. याचं कारण असं आहे की जवळजवळ आठ दहा वर्षापासून आम्ही दिघंची या भागामध्ये, दिघंची परिसरामध्ये नॅशनल बँकेची मागणी करतोय, सातत्याने करतोय. अनेक समाजसेवक मागणी करतायत, पण नॅशनल बँकेला अजून जाग येईना अशी परिस्थिती आहे. जवळजवळ एक हजार कोटीच्या पुढं आमच्या दिघंची व्यापारी पेठेची उलाढाल आहे, त्याचबरोबर मोठा ड्रेन आहे. अशा ठिकाणी नॅशनल बँक होणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून आज शेतकरी संघटनेच्या वतीनं तहसीलदार कार्यालयाच्या समोर आम्ही आज धरणे आंदोलन धरलेलं आहे. पण तहसीलदारांना बोलावून त्या पद्धतीनं आश्वासन देऊन की बाबा नॅशनल बँकेशी चर्चा करून काय सर्वे झालेला आहे अगोदर दिघंची या ठिकाणी, त्या सर्वेचं काय निष्पन्न झालेलं आहे की नाही हे बघून त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के आग्रह आहे आणि नॅशनल बँक त्या ठिकाणी देऊ असं सांगितलेलं आहे. बघू आता यानंतर मग एक चार दोन दिवसांनी आठ दिवसांनी आम्ही त्याचा फॉलोअप घेऊ. जर त्यांना करताच येत नसेल किंवा काय अडचणी असतील तर मग आम्ही धरणे आंदोलन धरू किंवा बेमुदत उपोषणाला बसू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
H M Ghatmatha news.